पहलगाम हल्ल्याशी संबंधित सर्वात मोठी बातमी. दहशतवादी पहलगाममध्ये 2 ते 3 दिवस आधीच दाखल झाले होते. एनआयएच्या प्राथमिक तपासामध्ये ही माहिती समोर आली आहे असं सूत्रांकडून कळतंय. 20 आणि 21 तारखेला पाऊस पडल्यानं पर्यटकांची संख्या कमी होती असं देखील कळतंय. तर 22 तारखेला पाऊस नसल्यानं पर्यटक वाढले आणि म्हणून हल्ला केल्याचं सूत्रांच्या वतीनं कळतंय. बैसरनमध्ये पाऊस पडल्यानं 2 दिवस हल्ला लांबला असं सूत्रांकडून कळतंय. सूरज सावंत आपल्याला अधिक अपडेट देतील. सूरज, कशा पद्धतीनं दहशतवाद्यांनी हे सगळं प्लॅनिंग केलं होतं आणि ते कसं त्यांनी अंमलात आणलं, काय घटनाक्रम होता?
प्रज्ञा, नक्कीच पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचे आणि कंगोरे काढले जात आहेत. सर्वप्रथम हे दहशतवादी याआधीच त्या ठिकाणी येऊन बसलेले होते असं देखील सांगितलं जातंय. त्या अनुषंगानंच रस्त्यावरील CCTV, हॉटेलमधील CCTV, हॉटेलमध्ये कोण आलं कोण गेलं याची माहिती गोळा केली जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर 20 आणि 21ला बैसरन व्हॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होता, पर्यटकांनी देखील त्या ठिकाणी पाठ फिरवलेली होती आणि म्हणूनच ते ज्यावेळी 22 एप्रिलला पर्यटक मोठ्या प्रमाणात आहेत हे पाहूनच आणि सुरक्षेचा एकूण त्या ठिकाणी सुरक्षा कुठलीही नव्हती हे पाहिल्यानंतरच या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी बेछूट गोळीबार करण्याचा कट रचलेला असल्याचं तपासात समोर आलेला आहे. आतापर्यंत असा एक थेअरी ही एक आहे. त्यामुळे अनेक तपासाच्या अनुषंगाने ज्या वेगवेगळ्या थेअरीज आहेत त्या देखील पडताळल्या जात आहेत. त्यामुळे ही एक त्यातली थेअरी आहे की त्या दिवशी 2 दिवस आधी पाऊस असल्यामुळे पर्यटक नव्हते, मात्र 22 तारखेला मोठ्या प्रमाणात पर्यटक त्या ठिकाणी आले असतानाच या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी बेछूट गोळीबार केलेला. त्यामुळे 2 ते 3 दिवस आधीच बैसरन व्हॅलीत किंवा पहलगाम गावांमधल्या हॉटेलमध्ये हे दहशतवादी येऊन थांबले होते का याची झाडाझडती आता केली जात आहे. हॉटेलमध्ये कुठल्या थांबले होते का किंवा कुठल्या तिथल्या गावांमध्ये थांबले होते का, कोणी त्यांना आसरा दिला होता, या सगळ्याच गोष्टींची चौकशी या ठिकाणी केलेली जात आहे. त्या अनुषंगानेच इतर जवळपास आत्तापर्यंत 120 जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. स्थानिक ज्या ठिकाणी काम करतात, हॉटेल व्यावसायिक असतील, खच्चर चालवणारे असतील, यांचे देखील जबाब नोंदवले जात आहेत आणि त्या अनुषंगाने डिजिटल मॅपिंग देखील घटनास्थळाची करण्यात आलेली आहे. सीन रिक्रिएशन करण्यात आले, कुठल्या ठिकाणाहून कुठला दहशतवादी आला याचं देखील त्या ठिकाणी मार्किंग करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच नवनवे जे गोष्टी समोर येत आहेत त्या अनुषंगाने NIAचा तपास हा पुढे सुरू आहे. आज सदानंद दाते त्या ठिकाणी स्वतः आले होते, प्रत्यक्षदर्शी, त्यांनी संपूर्ण घटनेचा अहवाल केलेला आहे, संपूर्णतः रिपोर्ट्स हे देखील पाहिलेले आहेत. त्यामुळे आता यातनं आणखी काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आले कसे आणि परत त्याच मार्गाने गेले आहेत का की इथेच कुठेतरी लपलेले आहेत, या संदर्भात तपास हा सुरू असल्याचं सांगितलं जात आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.